नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj आणि विचारतो आपलं स्वागत करतो. मी आज आहे नावडा कॉलनी येथे 188 मतदारसंघामध्ये आणि बघतो एक सकाळचे जवळजवळ आता एक 10 वाजून गेलेले आहेत आणि मतदार देखील बाहेर प्रमाणात पडत आहेत आणि मतदानाचा अधिकार हे बजावत आहेत. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आमच्याकडे बघितला जातो प्रिंट मीडियाकडे. तर आम्ही देखील आमची रिपोर्टिंग मी या पनवेल मतदारसंघातून करत आहे आणि मी आता फेज 2मध्ये आहे. मी दाखवू शकतो आपल्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून समोरचा थोडा परिसराचा फोटो दाखवावा. भरपूर प्रमाणात लोक बाहेर निघालेले आहेत आणि मतदान करत आहेत. तर पनवेल विधानसभामध्ये एक चौरंगी लढत आहे आणि एक थोडा मुकाबला देखील बघायला मिळत आहे आणि हा मुकाबला आहे आमदार प्रशांत ठाकूर आणि माजी आमदार बाळाराम पाटील यांच्यामध्ये एक काटेकी टक्करच आहे. तर मी पुन्हा एकदा आपण मतदारांशी बोलण्याचा प्रयत्न करूया. नक्कीच मतदार तिकडे आहेत, आपण मतदारांशी बोलण्याचा प्रयत्न करूया. आणि जवळजवळ आता सकाळचे 10 वाजून गेलेले आहेत आणि 7.5% हे मतदान आता झालेले आहे. आणि आम्ही लोकांनाही अपील करतो की तुम्ही जास्तीत जास्त प्रमाणात बाहेर निघावा आणि मतदान करावा. नक्कीच आज गव्हर्नमेंटने देखील सुट्टी जाहीर केलेली आहे, त्यामुळे आपण नक्की पहिले मतदान करा, नंतर आपण आपल्या कामाला जावं. काही ऑफिसेस कंपन्यांनी देखील सांगितलेलं आहे की मतदान करूनच तुम्ही बाहेर निघा आणि कामाला या. तर मी पुन्हा एकदा कॅमेऱ्याच्या मदतीने पूर्ण एरियाचा परिसराचा आपण एक पूर्ण कॅमेरा फिरून दाखवावा. पनवेलचा आमदार कोण हा नक्कीच आज ही पनवेलची जनता ठरवणार आहेत. आणि आज 20 नोव्हेंबर मतदान आहे आणि 23 नोव्हेंबर रोजी निकाल देखील आहे. बघूया पनवेलच्या मतदारांचा कॉल कोणाच्या बाजूने आहे. आम्ही पूर्ण मी माझ्या न्यूजच्या माध्यमातून पूर्ण पनवेल मतदारसंघामध्ये फिरून आम्ही आढावा घेण्याचा प्रयत्न करेल आणि माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. कॅमेरामॅन दिलीप गायकवाडसोबत सागर पाटील, Maharashtracha Awaj.